नमस्कार, मी विशाल करोळे. झी चोवीस तासच्या कौल चोवीसचा या निवडणूक विशेष खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आलो आहे हिंगोलीत. हिंगोली हे असं शहर जे गेली काही वर्ष विकासापासून कोसो दूर होतं. एक मागास जिल्हा म्हणून याची ओळख होती. मात्र कालांतरानं याही जिल्ह्यात विकासाचे वारे वाहू लागले आणि हा जिल्हा विकासाकडे आगेकूच करू लागला असं म्हटलं जात होतं. मात्र काही दिवसांपूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी या जिल्ह्याचा विकास खुंटला अशा पद्धतीचाही आरोप होत होता. खरं तर या जिल्ह्यामध्ये जी निवडणूक आहे लोकसभेची, जी यावेळेस रस्सीखेच पाहायला मिळणार आहे, ती शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच आहे. म्हणजे शिवसेनेचं विभाजन झालं आणि त्याच दोघांमध्ये ही रस्सीखेच आपल्याला यावेळेस पाहायला मिळत आहे. सुरुवात करूया ज्यांचे खासदार सध्या सत्तेत आहेत किंवा खासदार आहेत त्यांच्यापासून. काय तुम्ही अशी मोठी विकास कामं केली आहे की तुम्हाला या टर्म मध्ये निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, या जिल्ह्याचा जो विकास आहे तो खासदारांनी या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही बघितलं असेल की जिल्ह्यामध्ये रस्त्याचे जाळे फार मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. या ठिकाणी लिगोसारखा प्रकल्प जो जगामध्ये प्रसिद्ध आहे, भारतामध्ये दुसऱ्या नंबरचा प्रकल्प, तो प्रोजेक्ट सुद्धा आलेला आहे. त्याला सव्वीसशे कोटी रुपये दिलेले आहेत. शेतकऱ्यासाठी मोठमोठ्या योजना, ॲग्रो प्रोसेसिंग, एफ पी यूचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहेत. आणि फार मोठ्या प्रमाणात जे, जे कामं होते लोकांच्या विकासाचे, लोकां जो सबका साथ सबका विकास म्हणून आम्ही जे नारा दिला तो नारा सुद्धा पूर्णपणे या ठिकाणी भाजपनं पूर्ण केलेला आहे. आणि म्हणून पेयजल सारखी योजना, आरोग्यासारखी योजना, जे महत्वाचा घटक आहे ते दिलेला शब्द पूर्ण पाळलेला आहे. देशामध्ये कधी नाही ते या दोन हजार चौदा पासून देश बदललेला आहे. आज जगामध्ये अकरा नंबरवर असलेला देश आज पाचव्या नंबरवर आहे, आज तिसऱ्या नंबरवर आणण्याची तयारी ठेवलेली आहे. विकसित भारताकडे लक्ष गेलेलं आहे. महिलांसाठी कधी नाही ते फार मोठं तीनशे सत्तरची कलम वाटलं नव्हतं कधी होणार.
ते देशपातळीवर आपण बोलूया, आपण स्थानिक राजकारणावर आपण बोलूया की तुमच्या खासदाराला.
स्थानिक राजकारणावर ते सांगितलं, आज जिल्ह्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणात मोठ्या रस्त्याचे जाळे झाले, पेयजल पाण्याची योजना झालेली आहे, शेतकऱ्यासाठी मोठमोठ्या योजना आणली आहेत. जिल्ह्यामधला विकास जो आहे, लिगोचा प्रकल्प, हळदी प्रोजेक्ट.
ठीक आहे, ठीक आहे. एक यांनी एक मोठी जंत्री वाचून दाखवली, मात्र तुमच्याच पक्षाच्या आमदारांच्या विरोधामुळे हाच विकास उमेदवार बदलावा लागला.
नाही, उमेदवार बदलांची कारणं वेगळी होती. त्यांचा जनसंपर्क फारसा त्या लो, लोकांमध्ये नव्हता, त्यामुळं आम्ही अशी विनंती केली होती पक्षाला. ही खरं म्हणजे त्यांनी कामं खूप केली, कामं केली, त्याच्यात हळदीचा त्यांनी प्रकल्प, हळद संशोधन केंद्र या ठिकाणी आणलं. त्यानंतर उमरखेडला त्यांनी सहकारी साखर कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये एकही रस्ता आमचा असा राहिला नाही की जिथं राष्ट्रीय महामार्ग नाही.
मग विरोध का त्यांना?
ही आमची उपलब्धी होती.
मग त्यांना विरोध का केला?
त्यांच्या वागण्यामुळे होता विरोध, हा आमचा उमेदवाराला नव्हता.
पक्षाला नव्हता, आमचा विरोध वैयक्तिक उमेदवारासाठी होता की तुम्ही तुमचं वागणं सुधारलं पाहिजे यासाठी होता.
तुमच्या सोबत असलेल्या सत्तेतल्या लोकांमुळे तुम्हाला उमेदवार बदलायची वेळ आली होती, मग कसं मनाने एकत्र राहणार हो आता?
एकत्र नाही, जेव्हा दोन भावंड एका घरामध्ये राहतात तर आचार विचार हे वेगवेगळे असतात, परंतु या हिंगोली जिल्ह्याचे आमचे शिवसेनेचे कार्यसम्राट आमदार बांगर साहेब यांनी सगळ्यांना मिळून संवाद साधून विकास महत्वाचा आहे. ज्या सन्माननीय मोदी साहेबांनी जो वचननामा दाखल केला होता या भारतामध्ये, जी आर्थिक तिसरी महासत्ता बनवण्याचा जी वाटचाल चालू आहे, अरे बाबा आतापर्यंत जे आपण एक देश आणि एक फ्लॅग म्हणून राहतो, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला अभिप्रेत असलेलं परराज धोरणच आम्हाला लागू नव्हतं. पंचावन्न वर्ष ह्या लोकांचं राज बघितला, पण एका देशामध्ये वेगवेगळे फ्लॅग, वेगवेगळे कायदे होते, पण एकमेव असा तो सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब सबका साथ सबका विश्वास आणि सबका विकास म्हणून तीनशे सत्तर कलम रद्द बातल केलं, जे ह्या पंचावन्न वर्षाच्या कार्यकाळामध्ये यांनी नाही केलं. आणि let me finish.
ठीक आहे, म्हणजे हा
आणि महत्वाची गोष्ट, जे पाच जे सनातन हिंदू धर्म म्हणून आपण बघितल्या जातो, पाचशे वर्षापासून ज्या गोष्टीची जी धारणा करत होते, विचार करत होते आणि जी अपेक्षा करत होते, त्या सन्माननीय मोदी साहेबाच्या वाटचालीमध्ये राम मंदिर या ठिकाणी झालं. आणि त्याही पलीकडे जी आपली अर्थसत्ता अकराव्या नंबरला होती ती पाचव्या नंबरला आणि देश आर्थिक महासत्ता म्हणून तिसऱ्या नंबरला झाला.
ठीक आहे, आपण हे बघतोय की इथं तर कौतुक केलं जात आहे की त्या उमेदवाराने किती चांगलं काम केलं. खूप जास्त कौतुक करण्यात आलं की गेल्या वेळेस काम झालं आणि काम झालं असलं तरी उमेदवार बदलण्यात आला असं चित्र आहे.
खरं खरं म्हणलं तर मागच्या वेळेस जे हेमंत पाटील निवडून आले ते फक्त पंधरा दिवसात खासदार झाले. ते नांदेड जिल्ह्याचे रहिवासी होते, परंतु वेळेवर शिवसेनेनं त्यांना तिकीट दिलं आणि पंधरा दिवसात ते खासदार झाले. त्या निवडून आल्यानंतर त्यांनी कधी जनतेला तोंड दाखवलं नाही आणि म्हणून पहिले ही जे त्यांचा उमेदवारी जी बदलली त्याच कारणामुळं, कारण ते कधी विका मतदारसंघात आले नाही, कोणते विकास सुद्धा केले नाही. हे जे विकास सांगतात, हळदीचा प्रकल्प सांगतात, ते उद्धवसाहेब ठाकरे यांच्या कार्यकाळात झालेला आहे. त्यामुळं विकास कामं कोणतेच नाही. जर विकास कामं एवढे झाले असते तर निश्चितच त्यांना उमेदवारी दिली असती.
तुमच्या तुमच्या पक्षाचे लोक म्हणतात बाहेर गेले म्हणून अशी काहीशी अवस्था झाली आहे सगळ्यांची, तुमच्यापासून दूर गेलेत म्हणून.
नाही, तुम्ही आता बघितलं असेल या इथल्या स्थानिक निवडणुकीमध्ये आजही तुमच्या माझ्यासाठी इथला मतदार हा शिवसेनेच्या पाठीमागं, उद्धव साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे आणि मागच्या निवडणुकीमध्ये मार्केटमध्ये इतर निवडणुकीमध्ये ते दाखवून पण जनतेने दिलेलं आहे.
बरं, काँग्रेस आता त्यांच्यासोबत आहे, पारंपरिक प्रतिस्पर्धी विरोधक असं आपण सगळं म्हणूया. मग असं काय जुळलं तुम्हाला की इथे तर इतके वर्ष शिवसेनेची सत्ता होती किंवा त्यांचाच राज्य चालत होतं?
एकदा प्रश्न परत विचारा तुम्ही.
मला त्यांच्या
बोलायचा चान्स द्या.
हो, पण पहिले मला माझ्या याच्यावर बोलू द्या की काँग्रेस म्हणून तुम्ही आता यांच्यासोबत आले, त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी तुम्ही होता, आता तुमची मतं विचार कसे जुळले इथं स्थानिक राजकारणात?
हे ऐकू द्या. हो सांगा ना. स्थानिक राजकारणात मतं हे पहिल्यापासूनच एक होते, कारण की आम्ही पहिल्यांदाच भाजपला महाविकास आघाडी स्थापन करून जिल्हा परिषदमधून बाहेर ठेवलेलं होतं, कारण की या भाजपलाच हे संविधान बदलायचं आणि त्यांनी सांगितलं की बुवा पंचावन्न साहेब आम्हाला बोलू द्या, साहेब आम्हाला बोलू द्या, हे असंच करता, प्रश्न दुसरीकडे नेता, मुद्दा तुमचा जे आहे ते बोला. महाविकास आघाडी पहिली स्थापन झाली होती इथं जिल्हा परिषदला, भाजपला बाहेर ठेवलं होतं. तुम्हाला साहेब प्रश्न विचारला की उमेदवार का बदला लागला, तिच्यावर तुम्ही बोलले ना, तुम्ही तिच्यावर बोलले ना, तुमचा बी सगळ्या ठिकाणी हेच चालू राहते, तुम्ही बोलू द्या. सामान्य जनतेचा आम्ही बोललो नाही त्यावेळेस, सामान्य जनतेचा आवाज दडपण्याचं काम हे करू नका, कारण की तुमचे वरिष्ठ नेतेही हेच करत आलेले आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
काय आम्ही नाही म्हणतो.
आपण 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 मुद्द्यावर येऊया, आपण मुद्द्यावर येऊया की काय जुळतंय नक्की.
हा मुद्द्यावर मी ते सांगतो की महाविकास आघाडी ही आधी स्थापन झाली होती, भाजपला बाहेर ठेवलं होतं आणि त्याच्यामुळं आमचे मन जुळलेलेच आहेत, काही विषय नाही त्याच्यामुळं.
बरं, सध्या यांच्यामध्ये जे उमेदवार बदलाचं सगळं राजकारण सुरू आहे, कसं बघताय तुम्ही या सगळ्याकडे?
आता साहेब उमेदवार बदलायचं काम माहीत आहे, अकोल्याहून येताना वाशिमला मिटिंग होते, पुन्हा मना जुळल्या जातात, हे आम्हाला बोलायचं काम नाही, सगळ्या जनतेने बघितलं. हा एकच गॅरंटी आहे मोदीची की भारत विकायची गॅरंटी, ही मोदीची गॅरंटी झालेली आहे, बाकी काहीच नाही झालेली.
तर भारत विकायची गॅरंटी, मोदीची गॅरंटी आहे काँग्रेस म्हणून. हा, बोला बोला, तुम्ही बोला.
एक मिनिट, हे बघा, हे बघा साहेब, एक एक हे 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 बघा, यांची बोलाचीच भात आणि बोलाचीच कळी. खोटं बोल पण रेटून बोल. या जिल्ह्यामध्ये मागासलेला जिल्हा आहे, या जिल्ह्यामधले कुठल्या प्रकारचा विकास झालेला नाही. विकास म्हणजे विकास कुठे गेला तेच अनेक जनतेला माहित नाही. या जिल्ह्यामध्ये शेतकरी रोज आत्महत्या करतोय, हाताला काम नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेती उघड्यावर पडली. आज चार हजार रुपये सोयाबीन चाललंय आणि या जिल्ह्यामध्ये सिंचन तीन डॅम पासून एकाही डॅमचं या हिंगोली शहराला पिण्याचं पाणी नाही. हे आजचे खासदार येथून येथून त्यांचं तिकीट कटलं. महाराष्ट्रातला पहिला खासदार निष्क्रिय खासदार म्हणून हेमंत पाटलाची नोंद या ठिकाणी झालेली आहे. म्हणून या ठिकाणी येणाऱ्या काळात हे आज महाविकास आघाडीचाच उमेदवार निश्चित विजय झाल्याशिवाय राहणार नाही, यात कुठल्याही प्रकारची.
राजकारण्यांची मतमतांतर बघितली, इथले स्थानिक प्रश्न आहेत त्याही बद्दल आपण जाऊया, कारण राजकारणी त्यांची बाजू मांडतच असतात. राजकारणाच्या पलीकडं काय चित्र आहे या लोकसभा मतदारसंघात?
हे बघा, सत्ताधारी आणि विरोधकांना आमचा एक प्रश्न आहे. तुम्ही मोदी साहेब आणि खोके आणि अबकी बार मोदी सरकार हे सोडून विकासाच्या मुद्द्यावर बोला. आज तीन दोन तीर्थक्षेत्र या ठिकाणी आहे, औंढा असू द्या, नरसी नामदेव असू द्या, यांचा विकास झाला का ते सांगा. विकास म्हणजे चार रस्ते केलं आणि चार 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 रस्ते करणं, चार रस्ते करणं, चार लाईट लावणं म्हणजे विकास नाही. बेरोजगाराच्या हाताला काम आणि शेतकऱ्याच्या मालाला दाम हे विकास असते. इथं पीक विमा मिळत नाही. तीन तीन धरणं या ठिकाणी असून शेतकऱ्याला सिंचनाचा अनुशेष भरून निघत नाही. यांना सांगा म्हणाव की आमचा खासदार झाल्यावर आम्ही नांदेडला पाणी जाऊ देणार नाही, हिंगोलीतल्या शेतकऱ्यांना पाणी देतो असं ठामपणे सांगा म्हणाव आणि त्यानंतर निवडणुकीला सामोरे जा म्हणाव. नुसत्या हवेत गप्पा हाणू नका म्हणाव. मुद्द्याच्या याच्यावर राजकारण करा. हा जिल्हा कापसाचा जिल्हा म्हणून ओळख, जिल्ह्याला ओळख होती. आज सोयाबीनचा जिल्हा आहे, हळदीचा जिल्हा आहे, परंतु हळदीवर प्रकल्प होणारे यामध्ये कुठलेही उद्योग या जिल्ह्यामध्ये नाहीत. परंतु स्वतःचा विकास करण्यासाठी, स्वतःची उन्नती करण्यासाठी, स्वतःचे घरण्या घरं भरण्यासाठी या ठिकाणी राजकारण केलं जातं आणि शेतकऱ्याचे मतं घेऊन हे मतं आपले विकल्या जातात. या पक्षातनं त्या पक्षामध्ये उड्या मारल्या जातात.
सगळ्यात एक महत्वाचा विषय सांगतो. आजच्या या मतदानासाठी आदरणीय एकनाथभाई शिंदे, आदरणीय अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे शेतकऱ्याचा जे शेत एक मिनिट एक मिनिट ऐका ना, पहिले ऐका ना, शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा जर हे विषय मांडत असतील तर आज या हिंगोली लोकसभेमध्ये एका शेतकऱ्याचा तिकीट जर कोणी द्यायचं काम केलं असेल तर महायुतीच्या या सरकारने दिलेलं आहे.
अहो, तुम्ही म्हणताय शेतकऱ्यांचे मुद्दे सुटले नाही, शेतकऱ्यालाच तिकीट दिलंय म्हणतात ते, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले नाही असं उमेदवार शेतकरी.
गद्दाराला तिकीट दिलंय, पहिलं गद्दार झाला, आता हेमंत पाटला सुद्धा सुद्धा गद्दार झालाय. का शेतकऱ्याला तिकीट दिलंय? शेतकऱ्याची वाट लावली, सिंचन झिरो या जिल्ह्यामध्ये. हे सगळे लोक आंदोलन केले या लोकांना आणि हे एक नाही कधीच एक होणार नाही. हे याची परिस्थिती अशी आहे की पंधरा दिवसापूर्वी भांडणं केले, आमदाराला उपोषणाला बसावं लागलं. अशा परिस्थितीमध्ये विषय
दिलं म्हणा सर्वसामान्य. मागच्या वेळेस पडून तीस एकर जमीन घेणाऱ्या शेतकऱ्याला दिलं आणि ठेकेदारकी ही हेमंत पाटलाची आहे.
पीक विम्याचा प्रश्न जिल्ह्याचा महत्वाचा आहे आणि एम I D C भकास पडलेली आहे. पूर्ण पूर्ण व्यवसाय गुजरातला जात आहे.
हे जे म्हणतायत देशाची आर्थिक महासत्ता तीन नंबरला आहे, ही फोर्ब्सची आजची यादी आहे. यामध्ये पहिल्या दहा मध्ये भारताचं नाव नाहीये, हे तुम्ही पाहू शकता. फोर्ब्स ट्वेंटी फोर न दोन हजार चोवीस ची यादी जाहीर केली. त्यानंतर हे जे म्हणतात सबका साथ सबका विकास, आम्ही म्हणतो यांचा नारा आहे सबका साथ खुद का विकास. इथलचे स्थानिक आमदार जे आहेत,
आज जी बेरोजगारी आहे, आज सगळे तरुण बेरोजगार आहेत. तुम्ही दोन कोटी तुम्ही दोन कोटी रोजगार देणार होते, तुम्ही दोन कोटी रोजगार कुठली भाषा तुमची? आज या ठिकाणी दिल्लीच्या सीमेवर सातशे शेतकरी या ठिकाणी त्यांचं बलिदान दिलं. त्या शेतकऱ्यांच्या हमी भावाबद्दल बोला ना. तुम्ही या ठिकाणी ज्यावेळेस सत्तेवर आले तेव्हा तुम्ही म्हणले किमान या ठिकाणी हमी दर देतो. आज बेचाळीसशे रुपये भाव, आज सोयाबीनला बेचाळीसशे रुपये भाव द्यायला, बेचाळीसशे रुपये भाव.
एक ढिशोळापंथी लावली आणि हे म्हणतात शांता शांता झाली, शालू झाली.
अजून सर्वसामान्य लोकांकडे जातो मी, अजून तुम्हालाही मुद्दा मांडायचा आहे, बोला. तुम्ही राजकारण्यांचं सगळे गणित आता ऐकली, तुम्ही सांगा आता.
सत्तेत असलेले
सत्तेत असलेले सत्तेत असल्यामुळे बोलत नाहीत, विरोधक खाऊन बसले त्यामुळे बोलत नाहीत. मोदी सरकारने दीड लाख मेट्रिक टन सोयाबीन आयात केली. सोयाबीन आयात केल्यामुळे आज सोयाबीनचे भाव पडले, शेतकरी उद्ध्वस्त झाला. रस्ते आणि मशानभूम्या बांधून विकास होत नसतो. जर विकास करायचा असेल तर शेतमालाला भाव द्या, शेतकऱ्यांना पीक विमा द्या.
सगळं ऐकताय, खरंच वाटतंय या मतदारसंघाचा विकास झाला, कोणी विकास करू शकतंय किंवा नाही करत आहे? काय चित्र आहे?
या देशाला मोदी सरकारशिवाय पर्याय नाही.
मोदींचा पर्याय नाही, पण या मतदारसंघाला कोण पर्याय मग?
बाबूराव कदम, बाबूराव कदम हा शेतकऱ्याचा पुत्र आहे, गरीबाचा पुत्र आहे आणि त्याच्याशिवाय पर्याय नाही. सर्वसामान्य
तुमचं एक कुठलं तरी ते गाणंही व्हायरल झालंय, काय बाबूराव
हो, आला बाबूराव, शांता आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव.
आला बाबूराव, आता आला बाबूराव आणि हा बाबूराव इथे जिंकवून देणार. बोला बोला.
आदर्श घोटाळ्यावर पहिल्या दिवशी श्वेतपत्रिका दाखल केली आणि दुसऱ्या दिवशी त्याच अशोक चव्हाणाला वटीत घेऊन बसले. हे भ्रष्टाचारी सरकार आहे, यांचं हे भ्रष्टाचार आहे. हे म्हणतात गरीबाचा गरीबाचा मुलगा आहे बाबूराव, आम्ही म्हणतो गुत्तेदार आहे. हेमंत पाटलाचा दलाल आहे, त्याची पूर्ण गुत्तेदारी हे बाबूराव पाटलाने केलेली आहे. हे जे म्हणतात ना, हे बाबूराव पाटील हे आजचे गद्दार नाही, पाच वर्ष अगोदर पण त्यांनी शिवसेनेसोबत गद्दारी केली.
आपण आता अशा वळणावर आलोय की जिथं राजकीय आरोप प्रत्यारोप पूर्ण झालेत. या मतदारसंघाला विकासासाठी काय गरज आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करू. सामान्य लोकांपासून आपण सुरुवात करू. विकासासाठी काय गरज आहे या मतदारसंघात?
बघा, विकासासाठी आज बेरोजगार विद्यार्थी रस्त्यावर बसलेला आहे. शालेय पोषण आहाराच्या ज्या महिला खिचडी शिजवतात यांच्याबद्दल कोणताही खासदार आतापर्यंत लोकसभेत बोललेला नाहीये. आणि विद्यार्थी विद्यार्थी जे आहेत बे विद्यार्थी विद्यार्थी बेरोजगारी जे वाढवलेली आहे आणि यावेळेस जो खासदार जो खासदार संसदेत आमचे प्रश्न मांडल विद्यार्थी विद्यार्थ्याचे आणि त्या त्या खासदाराला आम्ही संसदेत पाठवणार आहे. आणि तुम्ही आपल्या हिंगोली जिल्ह्याचा विकास पूर्णपणे खुंटलेला आहे. आतापर्यंत हे फक्त एकमेकावर टीका करतात, विरोधक असो की सत्ताधारी असो, परंतु कोणीही युवकाच्या फायद्याचं कोणी बोलत नाही. आज बेरोजगारी तुम्ही बघताय, तलाठी भरती केली तिच्या दोनशे पैकी दोनशे चौदा मार्क, तिथं घोटाळा. त्याच्यानंतर आरक्षणाचा प्रश्न, असे भर असे प्रत्येक आज कित्येक युवक आज कित्येक युवक तिच्या आत्महत्या करत आहे स्वतः.
असे काय स्थानिक मुद्दे आहे की जे येणाऱ्या होणाऱ्या खासदारांना सोडवावे जेणेकरून जनता त्याला निवडू देईल? काय सांगाल प्रेक्षकांना?
हे बघा, जनतेला विश्वास आहे मोदीवर, जनतेला विश्वास आहे या लोकसभा मतदारसंघातील उमेदवार बाबूराव कोहळीकरांवर. कारण एक सामान्य कुटुंबातला उमेदवार हा लोकसभेच्या संसदमध्ये जाऊन लोकसभेचा विकास कसा झाला पाहिजे, लोकसभेच्या सर्वांगीण विकासासाठी कसं लढलं पाहिजे, एक शेतकरी पुत्रानं एक उत्तम उदाहरण असेल असा माझा लोकसभेतला उमेदवार आहे.
ज्या पद्धतीनं आता काही बांधवांनी सांगितलं की इथं कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही, मी तुम्हाला विनंती करेल, आपण जर लोकसभेच्या चारही बाजूने जर फिरला तर आपल्याला पहिले रस्ते, त्यानंतर पाणी व्यवस्था, शेती व्यवस्था, अर्थकारण आणि शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने न्याय द्यायचे त्या याला हा माझा उमेदवार देणार आहे.
शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही लढत आहे. लोकांनी तुमच्यासोबत का राहायला हवं? थोडक्यात सांगा, लोकांनी तुमच्यासोबत का राहायला हवं?
हा, यस यस यस, त्याचं एकमेव कारण सांगतो साहेब. आज देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी खालच्या लहान माणसापासून ते सर्वसामान्य माणसापर्यंत विकास कसा केला सांगतो एकाच विषयीत. आज घरकुल पहा साहेब, जे लोक झोपड्या झोपड्यात राहायचे साहेब, त्या पंधरा लाखाच्या वर महाराष्ट्रात घरकुल भेटले.
का लोकांनी तुमच्यासोबत राहावं? जनतेने तुमच्यासोबत का यावं?
साहेब, या देशाचा पालक आयुष्यात एकही दिवस रजा घेतली नाही. ज्या जो राहुल राजीव गांधी म्हणत होते मी केंद्रातून एक रुपया पाठवतो, तर घासत घासत त्याचे वीस रुपये वीस पैशापर्यंत त्या तिथपर्यंत पोहोचतात. परंतु सन्मान्य मोदी साहेबांनी जनधनच्या माध्यमातून कोट्यावधी कायदे काढून एक फंड एका क्लिक मध्ये त्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये जातात.
खरं तर तुमचं बरंच काम त्यांनी हलकं करून दिलंय, तरी विचारतोय तुमच्याच उमेदवारासोबत जनतेने का राहावं?
आमच्या उमेदवारावर जनतेने याच्यासाठी राहावं की जन ज्या विकासासाठी मत द्यायचा असते तो विकास पूर्ण मोदी साहेबांनी केलेला आहे.
एक एका मताची किंमत आम्ही बघितलेली आहे. वाजपेयी साहेबांचं सरकार एका मतानं गेलेलं होतं, म्हणून प्रत्येक मताला किंमत आहे. म्हणून आम्ही बाबूरावच्या पाठीशी आहोत. आमचं दुसरं काही कारण नाही.
हे बघा, ही देशाची निवडणूक आहे आणि देशाच्या निवडणुकीमध्ये आपल्या देशाचं नेतृत्व कोण करावं हे जनतेने ठरवावं. हे राहुल गांधी देशाचं नेतृत्व करू शकणार आहे का? पप्पू देशाचं नेतृत्व करू शकणार आहे का? मोदी साहेबांचा आपण दहा वर्षाचा कार्यकाळ पाहिलेला आहे आणि त्यामुळं ही जनता मोदी साहेबाबरोबरच आहे.
अखेरचा प्रश्न विचारतोय, जनतेने तुमच्या उमेदवारासोबत का यावं?
जनतेनं आमच्या उमेदवारासोबत यावं. ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये यांचा भ्रष्टाचार चालू आहे, ज्या पद्धतीने यांना पाच वर्षामध्ये कोणतेही कामं केले नाही, जे महागाई वाढली, कोणते उद्योग या याच्यामध्ये या हिंगोली जिल्ह्यामध्ये आले नाही, त्यासाठी पुन्हा शेतकऱ्याचा प्रश्न यांनी कधी विचारला नाही, सिंचनाचा प्रश्न यांनी मिटवला नाही, दहा वर्षांच्या पंतप्रधान असताना. त्यासाठी जनतेनं जनतेनं आमच्या पाठीशी यावं.
जनतेने तुमच्या उमेदवारासोबत का यावं? थोडक्यात मुद्दा, जनतेने तुमच्या उमेदवारासोबत का यावं?
जनतेने आमच्या उमेदवारासाठी याच्या द्यावं की राजघटना ही आपली धोक्यात आहे आणि हिंगोलीच्या विकासासाठी दहा वर्ष आमदार खासदारांनी इथल्या काहीच केलेलं नाही. दहा वर्ष सत्तेत आहेत, कोणताही सिंचन
केलंय. अखेरचा प्रश्न तुम्हाला विचारतोय, जनतेने तुमच्यासोबत का यावं?
हे बघा, हे राहुल गांधीवर आरोप करतात, यांची पहिले लायकी नाही राहुल गांधीवर आरोप करायची.
आरोप प्रत्यारोप होत राहतील, तुमच्या उमेदवाराला का निवडून द्यावं?
आमच्या उमेदवाराला यांची जी टक्केवारी आहे ही टक्केवारी बंद करण्यासाठी आमच्या उमेदवार निवडायची. डीपीडीसी सारख्या महत्वाच्या मीटिंग मध्ये आमदार आणि खासदार टक्केवारीवर मायबहिणीवर शिवीगाळ करतात, हे टक्केवारी बंद करण्यासाठी आमचं
साहेब, विकासाच्या मुद्द्याचा कुठल्याही प्रकारचं व्हिजन या विरोधकाकडे राहिलेलं नाही. विकासाच्या मुद्द्याचं व्हिजन राहिलं नाही. मोदीच्या नावावर मतदान मागण्याची यांची प्रक्रिया आहे. हिंगोलीचा जर विकास बदला, कयाधू नदीचं पाणी यांनी काल परवा पळवलं आणि जे म्हणतात हळदी प्रकल्प आणला, मान्य या महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये त्या हळदी प्रकल्पाला त्याच्या परमा झालेली आहे, त्यांना परमिशन त्याच्या.
जनतेने तुमच्या उमेदवारासोबत काय यावं थोडक्यात?
काय यावं याच्यासाठी यावं उमेदवारासोबत की आमच्या जवळ शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. महाराष्ट्राचा सर्वोत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेबांची नोंद झालेली आहे. पूर्ण महाराष्ट्र लॉकडाऊन मध्ये असताना कुटुंब प्रमुखासारखा यांनी महाराष्ट्राची जबाबदारी पार पाडली. हे जे लोक आहेत त्यांच्या मनावर घेऊ नका. हे सव्वीस तारखेपर्यंत कामाला लावलेले गडी आहेत हे सगळे.
खरं
याच्यानंतर यांचा आवाज ऐकायसाठी यालाच माणसं लागणार आहेत.
खरं तर आपण बघतोय की शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा पद्धतीची ही सगळी लढत होती. हे सगळे जुने सहकारी एकमेकांचे, मात्र आता निवडणुकीच्या रिंगणात एकमेकांविरुद्ध ठाकलेलं आहे. पूर्वाश्रमीच्या इथले सगळेच उमेदवार हे शिवसैनिक आहे, मात्र विचारांचं वादळ आता अशा पद्धतीनं पेटलंय की मुद्दे स्थानिक गोष्टीवर थेट देश पातळीवर गेलेले आहे. आता इथला मतदार खरंच स्थानिक मुद्द्यांना पाहून मतदान करतो की देश पातळीवरच्या चर्चा पाहून मतदान करतो, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इथंच थांबतोय. झी चोवीस तास मध्ये पुढच्या कार्यक्रमात पुढच्या शहरात भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.